नमस्कार, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असलेला प्रश्न म्हणजे माझी Ladaki bhahin yojana या योजनेतून कोणत्या महिलांना बाद करण्यात येणार आहे, कोणत्या महिलांचा हप्ता बंद करण्यात येणार आहे, याबद्दलच राज्याचे mahila balvikas mantri Aditi tatkar यांच्या माध्यमातून महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीसाठी लाभदायक ठरलेल्या माजी मुख्यमंत्री Ladaki bhahin yojana या योजनेबाबत एक मोठी बातमी समोर आलेली आहे. राज्याच्या mahila balvikas mantri Aditi tatkar यांनी Ladaki bhahin या योजनेअंतर्गत एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. याच माध्यमातून त्यांनी यापूर्वी या योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांमधून आता जवळपास काही महिला, जवळपास 5 लाख महिला या योजनेतून बाद करण्यात येणार आहेत. या माध्यमातून योजनेच्या बदललेल्या निकषांची माहिती एक्सवर mahila balvikas mantri यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. या नव्या निकषांच्या माध्यमातून या योजनेतून जवळपास 5 लाख महिला आता अपात्र ठरणार आहेत. जुलै महिन्यामधील 2024मध्ये माझी मुख्यमंत्री Ladaki bhahin yojana या योजनेस सुरुवात करण्यात आली. या योजनेतील लाभार्थी महिलांना आता दरमहा 1,500 रुपयाची रक्कम थेट त्यांच्या खात्यामध्ये देण्यात येत होती. मात्र आता यासमोर लाभार्थी महिलांना दरमहा 1,500 रुपयांची थेट रक्कम खात्यात दिली जात होती. या योजनेतून 7 हप्ते वितरित करण्यात आले आहेत. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लवकरच त्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. मात्र काही महिलांच्या खात्यामध्ये ह्या फेब्रुवारी महिन्याचा हप्ता येणार नाही. या योजनेचे निकष बदलले आहेत. जवळपास 5 लाख महिलांना या योजनेच्या फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आता बंद होणार आहे. यापूर्वी विविध योजनांची त्यांनी लाभ घेत असलेले आहेत. त्यांच्या माध्यमातून काही निकषामध्ये बदल करण्यात आलेले आहेत. यामध्ये तर कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. त्यामध्ये या महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. Aditi tatkar यांच्या माध्यमातून एक्सवर दिलेल्या माहितीनुसार दिनांक 28 जून 2024 रोजी व 3 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार त्यांच्यामध्ये दिलेल्या नियम व अटींनुसार काही महिलांना जवळपास 5 लाख महिलांना, राज्यातील 5 लाख महिलांना या योजनेचा हप्ता पुढील हप्ता बंद होणार आहे. म्हणजेच फेब्रुवारीचा हप्ता मिळणार नाही. या योजनेचे जे काही या अगोदर 28 जून व 3 जुलै नुसार जे काही पात्र महिला आहेत त्यांना अपात्र ठरवण्यात आलेल्या निकषाप्रमाणे संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या 2,30,000 महिलांना वगळण्यात आलेले आहे. तसेच वय वर्ष 65 पेक्षा जास्त असलेल्या महिलांची संख्या 1,10,000 महिला आहेत, तर महिला यामधून पात्र करण्यात आलेल्या आहेत. त्याचनंतर यापूर्वी अनेक कुटुंबातील सदस्यांची नावे चारचाकी गाडी असलेल्या तसेच नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी असलेल्या आणि स्वइच्छेने या योजनेतून यापूर्वीही काही महिला या योजनेतून नाव मागे घेण्यात आलेल्या महिलांची संख्या जवळपास 1,60,000 महिलांची संख्या यांना बाद करण्यात आलेले आहेत. एकूणच संजय गांधी व चारचाकी, नमो शेतकरी व स्वइच्छेने, त्याचबरोबर इतर योजनेच्या नियमानुसार महिला अपात्र करण्यात आलेली आहे. एकूणच सर्व महिला म्हणजेच 5 लाख महिलांना या योजनेतून अपात्र ठरवण्यात आलेली आहे, अशी माहिती mahila balvikas mantri Aditi tatkar यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे.
अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.